नमस्कार मैत्रिणी, मी श्रीदेवी श्रीदेवी क्लाय शिवण क्लासेसमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता हे आहे ते कटिंग करून ठेवलेला ब्लाऊज आहे. तर आपण आता ही स्टिचिंग करणार आहोत. तर हे बघा, आता फोर टक्स ब्लाऊज आहे त्याशी कटिंग केलेला. तर आपला त्याशी पिकोफॉलचा व्हिडिओ जो टाकलेला आहे त्याच्यासाठी खूप पसंती दिलेली आहे व्हिडिओला. तर छान असंच मला लाईक करा, कमेंट करा, खूप म्हणजे छान तो व्हिडिओ चालला माझा. तर तुम्ही आहे ते व्हिडिओला सपोर्ट चांगला केला तर मला ही शिकवण्याची आवड होईल. तर हे बघा, मी जसं आहे तसं मार्किंग करून घेतलेलं आहे तिकडंही. तर आता इथं आहे ते मी आतनं कटिंग करून घेणार आहे. हे हा आहे ते समोरचा भा भाग आहे. आता आहे ते आपण पाठीमागनं चालू करायचं शिवायला, म्हणजे आपल्याला ब्लाऊज म्हणजे सोपा होतो शिवण्यासाठी. हे बघा, इथं आहे ते आपण टक्सचे पॉईंट टाकून घेतले होते. तर इथं आपण टक्स मारून घेऊ. हे छान असं टक्स हे शिलाई जे आहे ते डबल मारायचे आहे, तर व्यवस्थित टक्स बसतात आपले, म्हणजे ब्लाऊज फाटण्याचे चान्स नसतात. तर हे बघा, मी डबल आहे ती शिलाई मारलेली आहे आणि शिलाईवर शिलाई चालली पाहिजे. आता नवीन शिकणार असलं तर शिलाईवर शिलाई काही येणार नाही, एवढं फिनिशिंग नाही जमणार, तर सावकाश सावकाश जमेल. तर लगेच त्या लगेच तुम्ही फिनिशिंगच्या नाताला नका पडू आणि जितके आहे ते प्रयत्न करा फक्त ब्लाऊज शिवण्याचे वगैरे. आणि ही नवीन संधी आहे तर सोडू नका. पाच रुपयाच्या रेळमध्ये आहे ते आपला ब्लाऊज शिवून होतो. पाच रुपयाच्या रेळमध्ये दोन तीन ब्लाऊज शिवून होतात. तर बघा की पाच रुपयाच्या रेळमध्ये दोन दोन ब्लाऊज शिवून होतात, तर अडीचशे रुपये म्हणलं तर किती झाले, साडेसातशे रुपये आरामात ब्लाऊजचे होतात, तीन ब्लाऊज जरी शिवले तरी पण. तर पाठीमागं आहे ते मी टक्स मारून घेतलेले आहेत. आता इथं आहे ते समोरचे भाग आहे ते आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. तर पहिले आहे ते मी टक्स मारून घेते. जितके जितके आपण पॉईंट दिलेले आहेत तितके तिथे टक्स मारून घ्यायचे आहेत. हे बघा, मी जे इथं पॉईंट मारलेले आहे, लाईन मारलेले आहे, तर त्या लाईनला आहे ते मी हे असं करून आहे ते इथं नखानी लाईन मारून घेते असे. आणि मग इथं आहे ते आपल्याला ह्या पॉईंटला पाव इंचावर आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. एवढंसं इथून आहे ते मारून घ्यायचे आहे टक्स.
तर टक्स मारताना आहे ते फक्त एक एक शिलाई द्यायची आहे आणि लॉक करून घ्यायचं आहे. लॉक व्यवस्थित करून घ्यायचा आहे कारण शिलाई निघू नये म्हणून. आता हे बघा, मी टक्स मारून आहे ते घेतलेला आहे पूर्णपणे. तर हे बघा किती छान असं टक्स पॉईंट झालेला आहे. असं प्रॉपर व्हायला पाहिजे तर ब्लाऊज व्यवस्थित बसतो आपल्या चेस्टला. तर ह्याचप्रमाणे आहे ते इकडेही करून घेते मी. ॲडव्हान्स क्लासेस चालू आहेत आणि हे बघा असे आहे ते आपल्याला फोर टक्सला सुद्धा पप आले पाहिजे व्यवस्थित. अजून एक पट्टी जोडायची आहे तरी पण एवढे पप छान आलेले आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. तर हे बघा आता योगपट्टी आहे ते आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर योगपट्टी कशी जॉईन करायची आहे हे असं करायचं आहे आणि हे योगपट्टीचे टोक जे आहे ते आपल्याला इथे ठेवून घ्यायचं आहे इथं आणि खालून एक व्यवस्थित आहे ते आपल्याला जी ही जी पट्टी आहे ते मध्ये घालायची आहे आणि इकडून इकडून ही पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. हे बघा एकावर एक आहे ते आपल्याला व्यवस्थित पट्ट्या ठेवायच्या आहेत आणि छान आपल्याला इथे एक पाव इंचावर आहे ते टीप मारून घ्यायची आहे. आणि डबल डबल टीप मारून घ्यायचे आहे कारण ब्लाऊज म्हणजे व्यवस्थित गच्च राहतो, कधीच म्हणजे शिलाई निघण्याचे चान्स नसतात. हे बघा असं आहे ते आपण शिलाई मारून घेतलेलं आहे. तर हा ब्लाऊज आहे ते हे पट्टी आहे ते योगपट्टी आपली अशी होणार आहे शिवल्यानंतर. तर आपल्याला हे आहे ते याचा रोल करून घ्यायचा आहे, ह्याचा व्यवस्थित आहे ते असं छान रोल करून घ्यायचा आहे. ज्या पट्ट्या शिवलेल्या आहेत जॉईन केलेल्या आहे ते मी सरळ असंच खाली सोडून दिलेले आहे आणि इथे आहे ते व्यवस्थित रोल करून घेतलेला आहे. हा रोल करून घेतला ना तर मग ही पट्टी परत आपल्याला पलटी करायची आहे आणि तिकडची ही पट्टी खालून आपल्याला इकडे असं घ्यायची आहे, म्हणजे हे कापड सापडण्याचा हे चान्स नसतो, व्यवस्थित आहे ते आपल्याला शिलाई मारून घेता येतं. तर इथे लॉक करून आहे ते शिलाई मारून घ्यायची आहे आणि बरोबर दोन्ही व्यवस्थित एकावर एक आल्या पाहिजे पट्ट्या.
हे बघा, मी डबल डबल टीप आहे ते मारून घेतलेले आहे. आणि हे बघा किती आपल्याला म्हणजे ह्याचा याचा आहे जे रोल केलेला आहे तर इथं कापड आहे ते व्यवस्थित आपल्याला किती सुट सुटसुटीत भेटलेलं आहे आणि व्यवस्थित शिलाई मारायला भेटते. नाहीतर काय होतं, तुम्ही रोल नाही केलं ना तर ते कसं तरी ते ग गच्छळ दिसतं आणि कापड मध्ये मध्ये सापडतं, तुम्ही व्यवस्थित नाही रोल केल्यामुळं. असं आहे ते रोल व्यवस्थित करून घ्यायचं आणि मग आपल्याला कापडाला शिलाई मारून घ्यायची आहे पट्टीला. आणि आता ही शिलाई मारून घेतलेली आहे तर ही आता इथून आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे बघा जसा रोल आहे तसंच आपल्याला म्हणजे पट्टी काढून घ्यायची आहे. हे बघा झालं का नाही व्यवस्थित, किती छान आलेलं आहे बघा हे, खूप असं म्हणजे मस्त वाटते. आणि जे एक्स्ट्रा झालेली आहे पट्टी आपल्याला कट करून टाकायची आहे. हे बघा तुम्हाला आहे ते पॅक पट्टीचं योग पट्टी आहे ते पॅक पट्टीचं मी दाखवलेलं आहे. आपला पफही छान झालेला आहे व्यवस्थित आणि योगपट्टी ही छान बसलेली आहे, एकदम सॉफ्ट बसलेली आहे. आणि इकडून पण बघा तुम्ही किती छान दिसत आहे योगपट्टी वगैरे. म्हणजे शिवल्यानंतर असा ब्लाऊज आपला दिसला पाहिजे, अशी फिनिशिंग वगैरे दिसली पाहिजे ब्लाऊजची. तर अशाच प्रकारे मी दुसरी पट्टी करून घेणार आहे. तर इकडची पट्टी जॉईन करून घेतलेली आहे. आता पाठीमागच्या भागाला आहे ते आपल्याला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. तर मी आहे ते आजची पट्टी तुम्हाला पॅक पट्टी दाखवणार आहे. तर हे बघा हेही सरळ घेतलेलं आहे आणि पाठीमागचा भागही सरळ घेतलेला आहे. सरळ सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि इथं आहे ते आपल्याला थोडीशी शिलाई मारून घ्यायची आहे पॅक करण्यासाठी इतकी. तर हे बघा तुम्हाला दाखवते, ही इतकी शिलाई मारून घ्यायची आहे आणि व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. ही बघा मी शिलाई आहे ती तर थोडीशी मारून घेतलेली आहे, एक दोन दोरी इतकी. तर आता हे आहे ते आपल्याला पलटी करायचं आहे आणि इथं आहे ते नख मारून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं नख मारून घेतलं की आणि पलटी करायचं आहे असं व्यवस्थित. तर आता ही झाली आतली बाजू झाली आपली आणि इथं आहे ते शिलाई मारून घ्यायची आहे आणि लॉक करून आहे ते शिलाई व्यवस्थित मारून घ्यायची. तर डबलच शिलाई मारून घ्यायची आहे जिथं जिथं आपल्याला म्हणजे हे करून घ्यायचं आहे.
कारण तुम्हालाही शिवता आलं पाहिजे पॅक वगैरे कसं करायचं आहे ब्लाऊज. आणि दुसऱ्याचे ब्लाऊज बघितले तर ते विचारात पडतो, तर विचारात पडण्याची गरज नाही. तर हे बघा किती छान असं आहे ते आपल्याला ब्लाऊज पॅक झालेला आहे आतमध्ये, म्हणजे थोडंसं पण कापड दिसत नाही बिलकुल पण. हे अशी शिलाई आहे ते अशी आली पाहिजे आणि आतमध्ये गेली पाहिजे. तर आता वरून आहे ते हे बघा कसं दिसते, ही सरळ साईड आहे. तर इकडूनही पॅक दिसते आणि इकडूनही पॅक दिसते आपल्याला. तर आतमधला कपडा आहे ते दिसत नाही. तर किती छान झालेला आहे. आणि ह्याच प्रकारे मी इकडेही करून घेते. इतका आहे ते ब्लाऊज बघा आपला आठ ते दहा मिनिटं लागलेले शिव शिवण्यासाठी, तर वीस मिनिटात आपला ब्लाऊज पूर्ण आहे ते होतो. तर आता आहे ते इथं काचबटनाची पट्टी लावून घ्यायची आहे. तर आता काचबटनाचा पट्टी पट्टी काढण्यासाठी आहे ते इथं कापड घेतलेलं आहे. हे जे आपले कटिंग करून राहिलेल्या चिंध्या ज्या आहेत ते आपल्याला हे आता वापरायचे आहेत. तर काही गळ्याच्या पट्टीसाठी आहेत तर काही काचबटनाच्या पट्टीसाठी आहेत. तर आपल्याला काचबटनाची पट्टी आहे ती हे बघा इथं आपल्याला एक दीड इंच आहे ते एक्स्ट्रा काढायची आहे. ही पट्टी आहे ती अशी लावून घ्यायची इथं. तर ही पट्टी इथं लावून घेतल्यानंतर इथं एक इंच एक ते दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे नवीन शिकणारे असला तर. ही आहे ती काचची पट्टी आहे आणि याला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. आणि हे बघा मी काच बटनाची पट्टी आहे ती इथं करून घेते. काच बटनाची पट्टी कसं करा की ब्लाऊज आला ना तुम्हाला शिवायला तर ब्लाऊजच्या आपल्या काच बटनाची पट्टी कशी आहे ते बघा, चेक करा आणि मग करायला घ्या, नाहीतर उलट सुलट नका करू. स्वतःची शिवत असला तर, जर बाहेरचे कस्टमरचे पण शिवत असला तरी पण ते ब चेक करा एकदा आणि तसंच शिवून द्या. कारण कस्टमरला काय होतं की मग चुकीची बसवली पट्टी असं वाटतं, शिवायला येतं का नाही हे वाटतं. जसा त्यांचा ब्लाऊज आहे तसंच शिवून द्या. आपल्याला बदल करायचा आहे त्यांच्या ब्लाऊजमध्ये म्हणताना तर छान ब्लाऊज शिवून द्या असा. हे बघा आहे ते, हे आहे ती काची प बट पट्टी आहे ती करून घेतलेली आहे. आता इकडे आहे ती मी बटनाची पट्टी करून घेणार आहे. तर इथे शिलाई मारून घेते दुमडून आहे ती.
आता ही सरळ बाजू आहे आणि ही जी आहे ही ही सरळ बाजू आहे, तर ही सरळ बाजू आहे ती आपल्याला उलटी करून घ्यायची आहे इथं, किंवा असं करून घ्या, नाहीतर मग सरळच हे असं करून घ्या तुम्ही, सरळला सरळ ठेवून घ्या, फक्त कापड हे आतमध्ये गेलं पाहिजे. तर बघा इथं आहे ती मी सरळ टीक मारून घेते आणि हे जे कापड आहे आतमधलं तर हे काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला बटनाची पट्टी करून घ्यायची आहे दुमडून. जी ही पहिली शिलाई मारलेली आहे त्या शिलाईवर आपल्याला ही दुमडून पट्टी आहे ती घ्यायची आहे आणि त्या शिलाईवर शिलाई आली पाहिजे आपली, म्हणजे कापड पॅक होतंय बटनाचं. झाली का नाही बटनाची पट्टी, किती छान दिसते. आता अजून एक शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. तर आता ही शिलाई जी आहे ती मी कुठं मारून घेतली आहे, तिथं जिथं आपलं एक्स्ट्राचं कापड मध्ये आतमध्ये गेलं होतं शिवण्यासाठी, इथं शिलाई आली पहिली आपली, ती शिलाई सोडून आहे ते दुसरं थोडंसं कापड एक्स्ट्राचं होतं ते आतमध्ये गेलेलं आहे, त्या एक्स्ट्राच्या कापडावर आपली दुसरी शिलाई आलेली आहे. तर हे लक्षात ठेवा, तर म्हणजे कापड व्यवस्थित पॅक होतं. आता हे, हे दोन्ही आहेत ते भाग आहेत ते व्यवस्थित एकसारखे आहेत का बघून घ्या, चेक करून घ्या आणि कटिंग करून घ्या एक्स्ट्रा असेल तर. तर ही पट्टी जी लावलेली आहे ती वरी एक्स्ट्रा झालेली आहे, तर ती एक्स्ट्राची कट करून घेणार आहे पट्टी. आता राहिला आपली गळापट्टी लावून घ्यायची आहे. बाह्या बसवण्याच्या अगोदर गळापट्टी आहे ते जॉईन करून घेतलं तर गळा उघडण्याची हे नसते, शक्यता नसते आणि व्यवस्थित आपला प्रॉपर शोल्डर वगैरे व्यवस्थित बसतं. तर गळापट्ट्यासाठी आहे ते मी असं क्रॉस पट्ट्या काढून घेते. क्रॉस पट्ट्या काढून घेतल्या की व्यवस्थित आपल्याला गळ्याला पायपिंग होते. तर मी तुम्हाला याच्यात आहे ते बारीक बारीक टीप आहे ते सगळी सांगत आहे. तर कुणा कुणाला हे ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजची टीप आहे ते आवडत आहे त्यांनी नक्की लाईक करा, शेअर करा.
हे बघा, जसं क्रॉस आहे ते पट्टीवर पट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. याचं टोक आहे ते खाली व्हायला पाहिजे, याचं टोक आहे ते वर व्हायला पाहिजे. तर हे आहे ते क्रॉस पट्टी अशी आहे ते जॉईन करून घ्यायचे आहे. तर हे बघा, हे असं येतं आपलं जॉईन केलं की. हे बघा, पट्टी आहे ती आपली व्यवस्थित जॉईन झालेली आहे आणि अशी पट्टी दिसत आहे आपली क्रॉस झाली की. तर मी सगळ्या पट्टी आहे ते जॉईन करून घेते. हे बघा, मी क्रॉस पट्टी करून आहे ते टिपा मारून घेतलेल्या आहेत आणि का ही पट्टी आहे ते फोल्ड करून घेतलेली आहे एक साईडची. तर पाऊण इंच इथं आहे ते सोडून दिलेलं आहे टिप मारण्यासाठी आपल्याला गळ्यासाठी. आणि हे व्यवस्थित इकडची का टिप मारली कारण तुम्हाला सोपं का होईल टिप मारल्यामुळं, कारण व्यवस्थित आपल्याला पायपिंग करता येईल. तर हे नवीन शिकणाऱ्यासाठी आहे, जुने आहेत तर त्यांना डायरेक्ट पायपिंग येते, त्याच्यासाठी काही टेन्शन नाही आहे, पण हे नवीनसाठी आहे. तर आता इथं आहे ते गळा व्यवस्थित आपल्याला गळापट्टी आहे ते जॉईन करून घ्यायचे आहेत. हे बघा, इथं आहे ते व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे थोडंसं आणि इथं आहे ते आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. फक्त कापड आहे ते गळ्याचं खेचायचं नाही, व्यवस्थित फक्त लूज सोडून सोडून आपल्याला प टिप मारून घ्यायची आहे. खेचल्यामुळं काय होतं, गळा आहे ते शोल्डर वगळत जातो, खाली उतरतो शोल्डर. हे बघा, गळापट्टी आहे ते व्यवस्थित आपण बसवून घेतलेली आहे आणि इथं आपल्याला कट मारून घ्यायचे आहेत. जिथला भाग आहे ते जे राऊंड भाग आहे त्याला आहे ते कट मारून घ्यायचे आहेत असं छोटे छोटे. आणि हे कापड आहे ते पूर्ण आतमध्ये गेलं पाहिजे. इथं शिलाईवर आहे, जी शिलाई मारलेली आहे तिथं तुम्ही नख मारून घ्या पहिलं व्यवस्थित. आणि हे आहे ते व्यवस्थित आपल्याला आहे ते असं फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, असंच हातात धरल्यावर दिसते का नाही पायपिंग छान असं, आणि छान असं घट्ट लागली पाहिजे पायपिंग आपल्याला. तर किती छान सुंदर दिसते बघा. अशा आपल्याला अशी शिलाई आहे ती मध्ये खाचेत मारून घ्यायची आहे. इथं जे पायपिंग करतो तिथे आहे ते असं फोल्ड करायचं आहे आणि व्यवस्थित आहे ते असं प्रेस करून घ्यायचं आहे बोटाने.
असंच करत जायचं आहे पायपिंग पूर्ण आपल्याला. हे बघा आपली आहे ते गळ्याला पूर्णपणे पायपिंग झालेली आहे. आणि मी पायपिंगसाठी एक्स्ट्राचं कापड घेतलेलं आहे मुद्दामूनच, कारण नवीन शिकणाऱ्यासाठी खूप म्हणजे प्रॉब्लेम येतात की कापड थोडंसं घेतलं की मग कसं पलटी करायचं, काय करायचं, हे टेन्शन असतं नवीनला. तर हे बघा कापड एक्स्ट्राचं घेतल्यामुळे आपल्याला इकडं कापड एक्स्ट्राचं भेटलेलं आहे. इकडं एक्स्ट्राचं कापड आहे, त्याच्यासाठी काही घाबरून जाऊ नका आणि हे काय एक्स्ट्राचं झाले म्हणत बसू नका. तर इथं आहे ते सरळ तुम्ही मोठी मोठी हातशिलाई आहे ते टाकून घ्या. इकडं दि दिसू नये हातशिलाई केली तर ती, इतकं म्हणजे छान हातशिलाई करून घ्या. आणि पायपिंग किती छान झालेली झाली का नाही, मस्त, खूपच खूपच सुंदर अशी पायपिंग झालेली आहे. तर आता आपल्याला आहे ते बाह्या बसवून घ्यायच्या आहेत. तर बाह्या बसवण्याच्या अगोदर आपल्याला कापड व्यवस्थित बघायचं आहे, हे पाठीमागचं आणि समोरचं बरोबर आहे का नाही, काय एक्स्ट्राचं होतंय. तर आपल्याला पाठीमागची आहे ते पट्टीही जॉईंट करून घ्यायची आहे. तर हे कापड आहे ते दोन्ही जे आहे ते व्यवस्थितच आहे. ज्यावेळेस आपल्याला एक्स्ट्राचं जर असं जर आता इथं पट्टी बसवून घेतली आहे आणि वर आहे ते एक्स्ट्राचं झालं, तर इथं एक्स्ट्राचं झाल्यानंतर तुम्हाला आहे ते सांगितलेलं आहे की कट करून घ्यायचं आहे. अर्धा इंचाचं इथं एक्स्ट्राचं ठेवायचं आहे आणि इथं आहे ते असा आकार आहे ते देऊन आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर त्याच्यातही काही घाबरण्याची गरज नाही आहे. आणि हे कट करून घेतलं तर म्हणजे कापड व्यवस्थित भेटतं आपल्याला शिवण्यासाठी. तर आता हे काय कापड माझं एक्स्ट्राचं झालेलं नाही आहे, तर इथं पट्टी का लावून घ्यायची आहे मला. हे आहे ते बाही आहे, तर बाहीला मी टीप मारून घेणार आहे. तर एक इंचाची आहे ते आपल्याला पट्टी दुमडून घ्यायची आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. तर इथं नंतर आपल्याला हात शिलाई करायची आहे, तर मोठी टीप मारून घेणार आहे मी. हे बघा पाठीची पट्टी आहे ते दीड इंचाची काढून घ्यायची आहे आणि फोल्ड करून घ्यायचं आणि पाठीच्या पट्टी पट्टीला आहे ते जॉईन करून घ्यायचं आहे. तर इथं आहे ते बारीक टीप करायची आहे आपल्याला जॉईन करताना. इथं प्लेट टाकायचे आहेत, जिथे टक्स पॉईंट आहे तिथं प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर ह्या टक्समुळे आहे तर प्लेट टाकून घेतल्यामुळे ब्लाऊज छान बसतो. घ्यायचे आहे ते हे अर्धा इंचाचा खड्डा आहे ते आपल्याला समोर लावायचा आहे, समोर लावून घ्यायचा आहे. आणि हे जे अर्धा इंचाचा वर आहे ते खूप पाठीमागे लावून घ्यायचं आहे. तर इथं आहे ते मी मधून कट करून घेते. तर कापड जरा कमी पडत असेल बाही लावताना तर थोडंसं खेचून घ्यायचं आहे कापड, आणि जास्त कमी पडत असेल तर जॉईंट करायचे आहेत कापडाला. हे बघा व्यवस्थित कपड्यावर कपडा आहे ते जॉईन करत बाही आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे.
तर इथं थोडंसं मी खेचलंय कापड, बाहीचं कापड खेचायचं आहे एक्स्ट्राचं आपल्याला आणि व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. तर मला थोडीशी कमी पडत होती बाही, तर थोडंसं मी खेचून घेतलंय आणि डबल आहे ते शिलाई मारून घ्यायचे आहे. हे वरचं कापड आहे ते लूज सोडायचं आहे आणि हे खेचत खेचत आपल्याला टीप मारून घ्यायचं आहे खालचं. हे बघा, हे व्यवस्थित आपल्याला असं खेचून कापड आहे ते खालचं मी खेचून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं शिलाई मारून घेतलेली आहे. आपल्याला बाही मग आता कुठेच कमी पडलेली नाही. बसली का नाही आपली छान बाही आहे बघा, किती सुंदर बाही बसलेली आहे. आणि व्यवस्थित आपल्याला नख मारून घ्यायचा आहे जर इस्त्री नसेल तुमच्याकडे तर. तर काही काही लेडीज आहे ते पन्नास रुपयामध्ये सुद्धा ब्लाऊज शिवतात. पाच रुपयाचा दोरा आहे आणि ब्लाऊज दोन तीन होतात पाच रुपयाच्या दोऱ्यामध्ये. जर दीडशे रुपयाचं काम होतं तर हे बिना अस्तरचा ब्लाऊज आहे साधा. तर आता माझ्याकडे याची शिलाई आहे तर दोनशे अडीचशे रुपये शिलाई आहे साध्या ब्लाऊजची. आणि व्हिडिओ टाकणार आहे ते नवीन नवीन माझ्याकडे क्लासला सुद्धा लेडीज जमा जॉईन झालेल्या आहेत. हे बघा, मी दोन्हीकडच्या बाह्या आहेत ते जॉईन करून घेतलेल्या आहे. तर आपल्याला डायरेक्ट आहे ते आपल्याला पॅक करायचं आहे ब्लाऊज आणि पॅक करूनच म्हणजे तुम्हाला आहे ते असं म्हणजे हे दा दाखवत नाही, डायरेक्ट आता आपलं पॅक करण्यासाठी आहे ते सरळ ब्लाऊज ठेवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित इथं आहे ते बघून घ्यायचं. ही व्यवस्थित बाजू आहे का, तर व्यवस्थितच आलेली आहे, आपली कमी जास्त कुठेही झालेली नाही. तर आता मी पॅक करून घेणार आहे ब्लाऊज. हे बघा, त्याचप्रमाणे आहे ते मी इकडची जॉईन करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला आहे ते सरळ ब्लाऊज आहे ते हा उलट करून घ्यायचा आहे आणि टिपा व्यवस्थित आपल्याला फिटिंगच्या मारून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, किती छान असा ब्लाऊज आपला झालेला आहे. आपले व्हिडिओ बघून आहे ते कोण कोण ब्लाऊज शिवायला शिकलेले आहेत हे नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर इथं आहे ते आपल्या मापा फिटिंगच्या टिपा आहेत ते पॉईंट मार पॉईंट दिलेले आहेत चॉकने, तर आपण आहे ते फिटिंग करून घेणार आहोत.
थोडंसं कमी जास्त वाटलं तर हे असं आतमध्ये थोडंसं घालायचं आहे आणि व्यवस्थित आहे ते आपल्याला जॉईन करून घ्यायचं, म्हणजे कमी जास्त होऊ नये म्हणून. तर बघा इथं आहे ते कुठेही कमी जास्त झालेले नाही आहे. तर अशाच प्रकारे मी तिकडेही जॉईन करून घेणार आहे. इथे आहे ते आपला ब्लाऊज आहे ते पूर्ण रेडी झालेला आहे. ते ब्लाऊज आजचा व्हिडिओ आहे ते बघा, बघून तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.
झालं.
तर हे बघा किती छान असा आपल्याला व्यवस्थित ब्लाऊज आलेला आहे. हा एकदम परफेक्ट होतो ब्लाऊज असा. झाला का नाही भारी बघा बरं, खूप मस्त ब्लाऊज झालेला आहे हा. आणि हे बघा पप असे आपले दिसतात. बत्ती साईज जरी असली तरी पप व्यवस्थित म्हणजे उठून दिसतात. हे पप असे दिसलेच पाहिजे तर आपला ब्लाऊज आहे.